सरकीच्या गोडाऊनला लागलेली आग अजूनही कायम. आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न. हिंगणघाट येथील मोठी घटना. हिंगणघाट शहरालगत असलेल्या बोरगाव नांदगाव येथील सरकी गोडाऊनला आग लागलेल्या आगीची धग अजूनही कायम आहे. तब्बल 14 तासापासून ही आग धगधगत आहे. अग्रवाल नामक एका व्यापाऱ्याचा सरकीचा माल या गोडाऊनमध्ये ठेवण्यात आला होता. हे गोडाऊन डागाच्या मालक यांच्या मालकीचे असल्याची माहिती समोर येते आहे. 13 तासापासून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहे. फुलगाव, वर्धा, सिंधी, हिंगणघाट, देवळी येथील नगर परिषदेसह नगरपंचायत अंतर्गत असलेले अग्निशमन बंब हे आग विझवण्यासाठी तैनात आहे. युद्ध पातळीवर आग विझवण्याचे काम सुरू आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असलेले अग्निशमक देखील बोलविण्यात आले आहे.
माझं नाव गौरव गाणार, अग्निशमन अधिकारी, नगर परिषद हिंगणघाट. ही आग आपल्याला सकाळी 3 वाजता कॉल मिळाला आपल्याला, तेव्हापासून आपण इथे आग विझवण्याचं काम सुरू केलेलं आहे. सध्या तरी आपण 7 ते 8 फायर ब्रिगेड मागवलेले आहे, वेगवेगळ्या नगरपालिका, डिफेन्स, कृषी उत्पन्न बाजार समिती आणि त्यांच्यामार्फत आपण आग विझवण्याचं काम सुरू आहे. आपण आग विझवण्यासाठी आता सेग्रिगेशन करणार आहे आणि कूलिंग करून आपण आग विझवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आग विझवायला कमीत कमी 8 ते 10 तास अजून लागतील. नुकसान सर आपल्याला सांगता येणार नाही, ते मालक किंवा त्यांचा किती स्टॉक होता त्याच्यावरून कळता येईल. आग लागण्याचा प्राथमिक अंदाज म्हणजे हाय टेन्शन लाईन त्यांच्या गोडाऊनवरून जी गेलेली आहे त्याच्यामध्ये स्पार्क होऊन लागलेलीची मला असं शक्यता वाटते.